You're watching Ahmednagar City Channel.
पैसे उकळण्यासाठी डॉक्टरला ब्लॅकमेल, नाट्यमय घडामोडीनंतर अखेर आरोपी पोलिसांच्या ताब्यात. ahmednagar शहरातील एका प्रतिष्ठित डॉक्टरला ब्लॅकमेल करून पैसे उकळण्याच्या उद्देशाने सिराज खान या आरोपीने गोळीबार केल्याची घटना समोर आली आहे. ahmednagar शहरातील एका प्रतिष्ठित डॉक्टरला ब्लॅकमेल करून पैसे उकळण्याच्या उद्देशाने सिराज खान या आरोपीने गोळीबार केल्याची घटना समोर आली आहे. आरोपी सिराज खान आणि फिर्यादी राजेंद्र बहुदने यांच्यावर काही वर्षांपूर्वी डॉक्टर प्रदीप तुपेरे यांच्या दवाखान्याबाहेर असलेल्या अतिक्रमण काढण्यावरून सरकारी कामात अडथळा प्रकरणी गुन्हा दाखल झाला होता. हा गुन्हा डॉक्टरांमुळेच आपल्यावर दाखल झाला असल्याचे म्हणत आरोपी सिराज खान हा डॉक्टर तुपेरे यांना ब्लॅकमेल करून पैसे उकळत होता. तर आता पुन्हा डॉक्टरला भीती दाखवून डॉक्टरांकडून अजून पैसे उकळण्याचा डाव सिराज खान याने आखला. पण अखेर हे सर्व प्रकरण समोर आले आहे. नेमकी घटना काय? आरोपी सिराज खानने कॉल करून डॉक्टर तुपेरे आणि त्यांच्याच दवाखान्यात पूर्वी काम करणाऱ्या राजेंद्र बहुदने यांना स्वतःच्या मालकीच्या Mashira fish and birds house येथे घेऊन गेला. त्या ठिकाणी राजेंद्र बहुदने यास मारहाण करून सिराज खान याने राजेंद्र बहुदने यांच्यावर गोळी झाडण्याचे नाटक करत ही गोळी जमिनीवर फायर केली. तीच बंदूक राजेंद्र बहुदने यांच्या हातात देऊन त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या डॉक्टर प्रदीप तुपेरे यांना दम देऊन सांगितले की पोलीस आल्यावर सांगायचे की राजेंद्र बहुदने यानेच माझ्यावर गोळीबार करत जीवे मारण्याचा प्रयत्न केला. गोळीबाराचा आरोप हा डॉक्टरांकडेच पूर्वी काम करणाऱ्या बहुदने याच्यावर जाईल आणि या सर्व प्रकारामुळे डॉक्टर घाबरून आपल्याला पैसे देतील असं सिराज खान याला वाटले. मात्र ही घटना घडल्यानंतर पोलीस पथक घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी सर्वांना ताब्यात घेऊन पोलीस ठाणे गाठले. पोलीस ठाण्यात आल्यानंतर डॉक्टर प्रदीप तुपेरे यांनी सिराज खानने सांगितल्यानुसार पोलिसांनी जबाब देण्यास सुरुवात केली होती. मात्र डॉक्टर प्रदीप तुपेरे जबाब देत असताना अनेक वेळा अडकले आणि त्याच ठिकाणी पोलिसांना संशय बाळगला. पोलिसांनी घटनास्थळी असलेल्या सर्व संशयितांची वेगवेगळ्या खोलीत घेऊन विचारपूस केली असता हा सर्व बनाव असून डॉक्टर तुपेरे आणि राजेंद्र बहुदने यांनी भीतीपोटी सर्व प्रकरण आपल्या अंगावर घेण्याचा प्रयत्न केला होता हे समोर आले.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये भारतात सर्वात मोठा कंझ्युमर पार्क.
प्रथमच fish under water tunnel AC dome मध्ये जगातील सर्व समुद्रातील आणलेले सर्व प्रकारचे मासे, फिश बघण्यास विसरू नका. सोबतच मुंबई चौपाटीसारखे स्वादिष्ट व्यंजन, काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत सर्व वस्तूंची भरपूर खरेदी करा. चला तर मग सहपरिवार.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये Clara Bruce Girls High School, Station Road, Ahmednagar. वेळ दुपारी 4 ते रात्री 10 वाजेपर्यंत.